हम्म.
हेल्प असते दुसऱ्यांची, पण मी आज स्वतःहून करते सगळं. ऐसी बायको मिली होगी क्या आपको?
नहीं नहीं, कभी भी नहीं मिलती.
नहीं मिलती.
तर मंडळी, इथे त्या बायकोनी बनवल्या आहेत भाकऱ्या.
Good morning, welcome to a new vlog. तर आज मी अशी छान साडी वगैरे घातले कारण आज नागपंचमी आहे. तर त्याच्यासाठी इथे मी पूजा वगैरे करते, तुम्हाला दाखवते कशी करते, पहिल्यांदाच करते. इथे सगळी तयारी वगैरे केलेली ती पण दाखवते. आणि पहिली म्हणजे मी इथे रांगोळी काढून घेते. तर आता आपण भेटूया डायरेक्ट पूजा. बघा तुम्ही कशी वाटते. इथे सगळी तयारी केले बघा, सगळं लावून ठेवले मी. इथे पान पण घेतलं आणि मी आता इथे रांगोळी काढते पहिली. तर इथे मी पूजेसाठी घेतले गुरगुली ही, आणि इथे दाणे घेतले, दुर्वा घेतलाय, बेलाची पानं फुलं घेतलीत, कुंकू हळद आहे, इथे दही आहे, दूध आहे, तांदूळ आहे आणि ते
बेल. कोंड.
कोंड घेतली, अबीर गुलाल कुंकू, इथे विडा घेतलाय, अगरबत्ती वगैरे आणि नागवेल घेतले.
हे नागवेल.
तर आता आपण इकडे पूजा करूया.
हे थोडं दूध टाकायचं.
तर आता याच्यात सगळं मी भरते, दही, दूध, दाणे वगैरे.
दही टाकतो.
आणि ते नाग काढले छोटे छोटे. इथे पानाचा विडा मांडलाय, दुर्वा मांडल्यात इथे.
हम्म. हम्म.
आता हे मी याच्यामध्ये ही गुरगुली भरते,
हम्म.
त्याच्यानंतर याच्यात दाणे भरते, एकात साखर गूळ भरले
हम्म.
आणि मग मी यांची पूजा करते.
अच्छा, विड्याची
तर आता माझी पूजा बिजा झाले करून, मस्त वाटलं एकदम. म्हणजे पहिल्यांदाच केली मी नागपंचमीची पूजा. तुम्ही बघितलीच असेल, म्हणजे आई आमच्या सांगत होत्या तसं मी करत होते, थोडं थोडं जमत होतं, पण मस्त केलं सगळं. आणि आता मोदक वगैरे बनवायचे आहेत आणि देवळात पण जाणार आहोत आम्ही. तर तुम्ही सांगा कमेंट करून कसं वाटलं. मला तर खूप भारी, म्हणजे खूपच भारी, व्यक्त नाही करू शकत, खूप मस्त वाटलं. पहिल्यांदा काहीतरी असं आता करायचंच आहे. आणि मस्त आता लाडू वगैरे करते, मोदक बनवायचे आहेत, त्याच्यानंतर अजून जेवण बनवायचं, नैवेद्य दाखवायचं आहे. सो बरीच बरीच कामं आहेत आजच्या दिवशी. तर तुम्ही बघत राहा, तुम्हाला पण नक्की आवडेल. हे चाललंय जेवणाची तयारी, जाम घाई झाली आज. इथे भात ठेवला एकीकडे आणि आता बेरड्याची भाजी बनवते, मसाला घालते थोडासा. सुबह हो गई, जेवण बनवते, दाखवते नैवेद्य बनवायचं. <laughs> ऐसी बाल्टी मिली होगी क्या आपको?
नहीं नहीं, कभी भी नहीं मिलती.
एक पटकन ह्याच्यात हे काढायचा क्लिप. मी पीठ वीट मळून ठेवलेलं आहे दुपारी सकाळी.
लगता है पति घर पर ही है.
आता मोदक बनवायचे आणि ते मी सोय पण केलेली आहे.
फोन मत काटना, तो बार बार करूंगा. जो फोटो तुमने मुझे अलग अलग बिंदी लगाकर भेजी थी, मैंने उन्हें फ्रेम में जुड़वा लिया है.
मोदक बनवणार.
बिल्कुल इंद्रधनुष लग रही हो.
येस, बरोबर, जसे जमतात तसे. इथे आमच्या काकींकडे पण गेलेली पूजा करायला बाजूला, त्याच्यामुळे आम्हाला जरा लेट झाला. अजून मोदक बनवायचे पहिल्यांदा स्वतःहून, हेल्प असते दुसऱ्यांची, पण मी आज स्वतःहून करते सगळं. इथे पीठ वगैरे मळून ठेवले आपलं. हे बघा, आता हे सोय करायची अजून. <laughs> एवढे झूम करून दाखवू नका आपले काय. नैवेद्याला
पापड तळणार आहेस ना? Ready to modak.
जमला मला नैवेद्याला.
पापड तळणार आहेस ना?
नैवेद्य
तो आपले आपले ठेव. हा, ठेव तसे.
उभी पण कर अशी. आणि आता आम्ही चाललो मंदिरात. इथे नागेश्वराचं पुढे मंदिर आहे गावाच्या तिकडे, तर तिथे सात नाग आहेत, तिथे चाललो पूजा वगैरे करायला. आणि पहिली चाललो आम्ही घरी माझ्या, म्हणजे जायचं असतं आजच्या दिवशी त्याच्यामुळे. त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत, सामान वगैरे घेतलं आणि आमची क्वीन काढले आणि मोबाईल ही पिशवी
पकड चांगली आहे.
बसू.
चांगली. चल आलो.
बघ ना. मला कसं वाटतं.
वगैरे झाले, म्हणजे जाम गर्दी होती, त्याच्यामुळे तुम्हाला काय दाखवायला भेटलं नाही, कारण लागोपाठ पाठी पाठी माणसं उभी होती, त्याच्यामुळे आम्ही व्हिडिओ शूट करत नाही बसलो. पण मस्त छान दर्शन वगैरे झालं आणि आता आम्ही जायला निघालो. गर्दी वाढते संध्याकाळची, परत कधीतरी येऊन दाखवू. मस्त आहे, मी पण पहिल्यांदाच आलेले या मंदिरात, मस्त आहे एकदम.
गेलते देवलान तिकडं.
देवळात? हा हा, आम्ही पण देवळातूनच आलो आता.
तिकडं गेलतो आम्ही खिंडी.
कारले खिंडीत पात्रुबाईच्या इथं कधी काल तू पण गेलेलीस?
जेव जेवण होतं.
हो, जेवण होतं काल, बरोबर.
तर ऐकत नाही मग तर गेलो घेऊन. त्यांना तर गेला
पाणी आलं ना. इकडे माझे डॅडी बनवतात मला कॉफी स्पेशल.
बिस्किट घे त्याच्यात.
नाही, कॉफी सोबत बिस्किट चांगलं नाही लागत.
त्यांना दे.
ते नाही कॉफी पीत, ते दुधाचं काय आवडत नाही,
अगं
दुधाचे प्रकार काय आवडत नाही. अशी मला कॉफीच नाही तर पण बनवताना. तुळशीची वगैरे पूजा करून झाले संध्याकाळची आणि घरून पण जाऊन आले, देवळातून पण जाऊन आले आणि आता जेवणाची तयारी करायची, त्याच्यामुळे मी आता साडी वगैरे चेंज करते. दिवसभर आज साडी घातलेली, म्हणजे काय सण असलं की मी घालते, मस्त वाटतं म्हणजे साडी वगैरे घालून, आणि सणाला घालायला लागतंच असं काय नाही, पण आपण घालायची कारण चांगली वाटते. आणि आजचा ब्लॉग तर तुम्हाला आवडेलच खूप. अजून मी एंड नाही करत, नंतर एंड करेल ब्लॉग, तोपर्यंत तुम्ही बघत राहा. सगळं चेंज आवरावर करायचं आहे, कारण आम्ही देवळात गेलो त्याच्यामुळे सगळा पसारा झाला आहे, तो आवरायचा अजून आहे, तो आवरते जरा. इथे कपडे वगैरे ते घड्या वगैरे घालून ठेवते, सगळा पसारा दिसतोय तुम्हाला बेडरूममध्ये आमच्या. तर मी सगळं ते घड्या वगैरे घालून ठेवते आणि मस्तपैकी चेंज वगैरे करून जेवणाची तयारी करायला घेते. ते पण बाहेर गेलेत, तर भेटूया आपण.
तर मंडळी, इथे त्या बायकोनी बनवल्या आहेत भाकऱ्या गोल गोल. आईने बनवले मच्छी फ्राय.
फर्स्ट ट्राय सक्सेसफुल.
भारी एकदम.
पूजन वगैरे झाले, त्याच्यामुळे पसारा आहे हा सगळा. पहिलेच ट्राय केले भाकऱ्या नवऱ्यासाठी स्पेशल.
मला आवडते खूप भाकरी आणि तिनं स्पेशल माझ्यासाठी ट्राय केला आणि तो एकदम सक्सेसफुल झाला आहे.
जाम बनवल्यास. कोलंबीच्या रशासोबत मस्त वाटते खायला.
चा ब्लॉग मी इथे एंड करते आणि कसा वाटला हे कमेंट करून तुम्ही सांगा. खूप खूप प्रेम द्या. आणि आज नागपंचमीचा ब्लॉग होता. मी काय काय बनवलं, नैवेद्य वगैरे सगळं बनवलेलं आणि पूजा वगैरे केलेली. मस्त होता आजचा दिवस, खूप भारी गेला. धावपळीचा गेला पण मस्त गेला, कारण सगळं झालं एकदाच. म्हणजे चांगल्या पद्धतीने मी सगळं बनवण्याचा प्रयत्न केला आणि झालं सगळं, तर मस्त वाटलं. तर तुम्हाला आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जाऊन सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night.